नमस्ते, आज मी बनवणार आहे गुढीपाडव्यासाठी साखरेचा गाठीचा हार आहे. त्याला थोडं थोडं असं तूप लावून घ्यायचं आहे. हे दोरा आहे, दोऱ्याला स्वच्छ पाण्यानं असं धुवून घ्यायचं आहे. हे धागा असं सगळ्यामध्ये असं टाकून घ्यायचं आहे. एकदम मधोमध यायला पाहिजे असं प्रकारे टाकून घ्यायचं आहे. प्लेट आहे, प्लेटामध्ये असं पिठी साखर टाकून घ्यायचं आहे. अगोदर ही तयारी करून ठेवायचं आहे. त्यानंतर आपणाला आता साखरेचा पाक बनवायचा आहे. एक वाटी साखर टाकायची आहे, अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. एक वाटी साखर टाकलं की अर्धी वाटी पाणी टाकायचं. त्याला पाक होईपर्यंत आता शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे, कारण ही काळं काळं साखरेचं असल्यानं ते निघून जाते. ते चाळणीनं, चहाच्या चाळणीनं आपल्याला काढून घ्यायचं आहे. असं चहाच्या चाळण्यानं काळं असलेलं थोडंसं काढून घ्यायचं आहे. ते टाकून घ्यायचं आहे. जर विनो नसला तुमच्याकडे तर खायचा सोडा पण टाकू शकता. पाक तयार कसा झाला ती बघण्यासाठी एक प्लेट घ्यायचा आहे. त्यामध्ये असं एक थेंब सोडायचा आहे. ते असं नाही साईडला झालं तर आपला पाक तयार आहे. चला आता आपला तयार झालेला आहे. असं टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. असं टाकून घ्यायचं आहे. झाल्यानंतर खूप लवकर लवकर टाकून घ्यायचं आहे, कारण 5 मिनिट ठेवायचं आहे असंच. त्यानंतर मी दाखवते काढून. हे आता काढून घेतलेलं आहे. हे बघा, एकदम 5 मिनिटामध्ये निघतात व्यवस्थित.
अशा प्रकारे आपला बताशे हार तयार आहे. ह्याला साखरेच्या गाठी पण म्हणतात, बताशाचा हार पण म्हणतात. खोबर याची पण माळ बनवत आहे मी गुढीपाडव्यासाठी. अगोदर खोबरं असं ओवून घ्यायचं, त्यानंतर खारीक ओवायचं, नंतर एक खोबराचा तुकडा ओवायचं, अशा प्रकारे हे पण माळ अशी वळून घ्यायचं आहे. सगळे आवडलं असेल तर एक वेळेस असे हार बनवून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे खारीक खोबराची माळ तयार आहे. साखरेच्या गाठीची पण तयार आहे, खोबराची पण तयार आहे. दोन्ही पण गुढीपाडव्याला मस्त बनवून पहा. आवडलं असेल तर एक वेळेस असे हार बनवून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.